या ठिकाणी 10 फेब्रुवारीपासून साखरवाडी येथील बौद्ध समाजासाठी, बौद्ध विहारासाठी न्याय हक्काची जागा मिळण्यासाठी या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी बौद्ध समाजातील सर्व मान्यवर आणि पदाधिकारी, तालुक्याचे आमचे बौद्ध महासभेचे अध्यक्ष महावीर भालेराव साहेब, घोरपडे साहेब, मोहिते साहेब आणि सावंत साहेब आणि गायकवाड साहेब आणि सर्व ज्येष्ठ पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये बौद्ध समाजाला न्याय हक्काची जागा म्हणून बौद्ध विहार स्वतःच्या मालकीचे बौद्धांनी केले पुणे, मुंबई आणि देशातल्या महामेट्रो शहरामध्ये. पण साखरवाडीसारखं गाव 20 गावात आणि साखरवाडी त्या ठिकाणी जगण्याचं, सर्वांचं ऊसाच्या कारखान्याचं जगण्याचं केंद्र आहे. आणि त्या ठिकाणचा जो समाज आहे, वेगळ्या भागातून मूळ तिथला समाज आहे, त्यांची एकच मागणी आहे की त्या विहारासाठी भव्य जागा मिळाली पाहिजे. संबंधित राज्याचे महसूल मंत्री आणि राज्य शासनाचे मुख्यमंत्री आणि सर्व राज्याचे पदाधिकारी, महसूल संचालक आणि कलेक्टर आणि डेप्युटी कलेक्टर यांनी ही जागा मिळवून दिली पाहिजे. बौद्धांच्या हक्काची मागणी जेव्हा सुरू होते तेव्हा तिथला न्याय न्याय मिळाला पाहिजे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकण्यासाठी माणसाला तयार केलं आणि शिकलेल्या माणसांचे प्रश्न, सांस्कृतिक जीवन जगण्यासाठी, धम्माचं आदानप्रदान, जीवन संस्कार संपन्न बनण्यासाठी त्यांचा हक्क ते मागत आहेत. आणि म्हणून बौद्धांचा लढा हा अत्यंत शांततेनं असतो, बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याला धरून असतो, भारतीय राज्यघटनेला मानतात, भारताच्या लोकशाहीला मानतात. आणि संबंधित सरकारने, राज्य शासनाने आणि संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी, कलेक्टर, डेप्युटी कलेक्टर आणि तहसीलदारांनी हा न्याय ताबडतोब दिला पाहिजे, निकालात हा प्रश्न काढला पाहिजे. एखाद्या साध्या प्रश्नासाठी उपासनाला वारंवार अनेक दिवस बसावं ही काय चांगली गोष्ट नाही. आणि म्हणून जागा कोणत्या गोष्टीसाठी किती देतात, पण विहारासाठी योग्य त्या कायद्याच्या अंतर्गत बसून ती जागा दिली पाहिजे, हे बौद्धांची मागणी आहे. आणि म्हणून मी साहित्यिक तानाजी जगताप या नात्याने तुम्हाला सांगतो की राज्य शासन, महसूल मंत्री असतील आणि संचालक असतील, कलेक्टर असतील, डेप्युटी कलेक्टर, या बौद्धांच्या जागेला ताबडतोब न्याय हक्क म्हणून ती जागा मिळवून दिली पाहिजे. त्यातले ते प्रश्न समजून घेतले पाहिजेत आणि तो प्रश्न त्यांनी ताबडतोब सोडवला पाहिजे, अशी बौद्ध समाजाची, राज्याची आणि तालुक्याची आग्रहाची मागणी आहे. आणि तुम्हाला शांततापूर्वक, विनंतीपूर्वक आमची ही मागणी आहे. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला न्याय हक्क शांततेनं आणि कायदेशीर मार्गाने लढण्यासाठी सांगितलेला आहे. त्यामुळं कायदेशीर मार्गानं हा बौद्धांचा प्रश्न बुद्ध विहारासाठी साखरवाडी त्वरित न्याय मिळावा आणि तिथली जागा मिळावी आणि हे आंदोलनाला न्याय मिळावा अशी आम्ही अपेक्षा करतो. साहित्यिक नात्यानं मी तानाजी जगताप आपल्याला साखरवाडीमध्ये जी जागा आहे ती अत्यंत महत्त्वाची त्यांची मागणी आहे आणि ती मागणी राज्य शासनाने, संबंधित अधिकारी मान्य करावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय भारत.